नमस्कार सर्वांना. आपण ज्या बातम्या ऐकत आहात की re NEET परीक्षा 2024 ही होणार आहे, ती re NEET जरी याचिका कोर्टात दाखल असल्या तरी होत नसते. आजपर्यंत अशा भरपूर याचिका दाखल झाल्या होत्या, 2018 पण 18ला पण झाल्या होत्या. आणि त्यामुळे जे काय विद्यार्थ्यांनी असा संभ्रम निर्माण झाला की re NEET होईल, ती होणार नाही. फक्त ज्या सेंटरचं किंवा चौकशी झाली आणि काही सिद्ध झालं तर कोर्ट परत त्या ठिकाणची परीक्षा घेऊ शकते. यामुळे नक्कीच मात्र यावर्षीची प्रवेश प्रक्रिया थोडी लांबण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे आत्ता विद्यार्थ्यांनी आपले जे डॉक्युमेंट राहिले असतील ते डॉक्युमेंटकडे लक्ष देऊन आपले डॉक्युमेंट काढून घ्यायचे आहे. प्रवेश प्रक्रियेसाठी लागणाऱ्या आवश्यक कागदपत्राची यादी आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, ती पाहून घ्यायची आहे. आणि या बातम्यावर विश्वास न ठेवता बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा आपण डॉक्युमेंटकडे लक्ष द्यावे. धन्यवाद.